Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. जय आणि विजय म्हणजेच वैकुंठाचे द्वारपाल आणि तेच द्वारपाल विष्णूंचे शत्रू झाले याची कथा. जय आणि विजय. ब्रह्माची चार कुमार विश्वात सर्वत्र भ्रमती करत होते. पित्याच्या अपूर्व निर्मितीचं त्यांना अतीव कौतुक वाटत होतं. भ्रमंती दरम्यान ते पुढे नतमस्तक झाले. तिन्ही लोकात भ्रमण केल्यानंतर ते वैकुंठाच्या दारात उभे राहिले, जे विष्णूचं निवासस्थान आहे. सहा प्रवेशद्वारं पार करून कुमार सातव्या द्वारातून प्रवेश करणार तो दोन आवाजाने गर्जना केली, थांबा. हातांच्या दोन जोड्या त्यांचा मार्ग अडवत होत्या. दोघेजण त्यांच्याकडे रागाने पाहत होते. आम्हाला थांबवणारे तुम्ही कोण आहात? ब्रह्माच्या पुत्राने प्रश्न केला. आम्ही वैकुंठाचे द्वारपाल. सर्वांनी त्यांना डावलून जाण्याचा प्रयत्न केला, पण ते द्वारपाल अजूनही प्रवेश देत नव्हते. तुम्ही असेच भटकत वैकुंठात येऊ शकत नाही. केवळ विशिष्ट व्यक्तींना इथे प्रवेश मिळतो. हे ऐकून कुमारांनी प्रश्न विचारला, तुमची नावं काय? जय आणि विजय. दोन्हींमध्ये फरक काय आहे? इतरांवर मिळवलेला जय म्हणजेच विजय. ज्यांनी स्वतःवर जय मिळवला आहे फक्त अशांनाच वैकुंठामध्ये प्रवेश मिळतो. तुम्ही खूप लहान आहात. तुम्हाला जगाचा फारसा अनुभव दिसत नाही. तुम्हाला आत जाता येणार नाही. आम्ही लहान दिसत असलो तरी ब्रह्माचे मानसपुत्र आहोत. ज्ञान मिळवण्यासाठी सतत भ्रमण करत असतो. आम्ही वंदन करण्यासाठी आलो आहे. कृपया श्रीहरीला सांगा. जय आणि विजय यांचा त्यांच्यावर विश्वास बसला नाही. vishnu विश्रांती घेत आहेत असं त्यांनी मानसपुत्रांना बजावलं. कृपा करून निघा. विष्णूला सर्व ज्ञात आहे हे तुम्हाला माहीत आहे ना? तुम्हा मुलांच्या अंगावर तर व्यवस्थित पोशाखही नाही. vishnu भेटणार नाही, तुम्ही जा. आता मात्र कुमार संतापले. अलौकिक तत्वाच्या निकट असूनही तुम्ही असे अज्ञानी कसे राहिला? देव आपल्या भक्तांना कधीही दूर लोटत नाही हे तुम्हाला माहीत नाही का? तो भक्तांसाठी सदैव उपलब्ध असतो. तुम्ही देवापासून आम्हाला दूर ठेवण्याचा प्रयत्न करत आहात.
तुमच्यामध्ये हा अहंकार तुम्हाला असलेल्या महत्त्वाच्या पदामुळे आलेला आहे. वैकुंठाचे द्वारपाल होण्याची तुमची पात्रता नाही. आमच्या तीर्थामध्ये तुमच्यामुळे खंड पडतो आहे. या पापाची शिक्षा तुम्हाला जरूर मिळेल. चिमुकल्या चार ओंजळी मधलं पाणी त्यांच्यावर शिंपडलं जाऊन शापवाणी उच्चारली गेली. आम्ही तुम्हाला शाप देतो. तुमचा दैवी अवतार नष्ट होऊन तुम्ही पृथ्वीवर मर्त्य मानवाचा जन्म घ्याल. तुमच्यामुळे आम्हाला श्रीहरीचं दर्शन घेता आलं नाही. यापुढे तुम्हालाही त्याच्या सहवासाला मुकावं लागेल. जय विजय यांना शाप देऊन कुमार निघून गेले. भयभीत झालेले ते दोघं विष्णूला शरण गेले. त्यांनी केलेल्या चुकीची जाणीव विष्णूला होतीच. ब्रह्माचे मानसपुत्र अतिपवित्र जीव आहेत. तुम्ही त्यांचा अपमान करायला नको होतं. दोघेही म्हणाले, देवा आम्हाला वाचवा. vishnu म्हणाले, त्यांनी दिलेला शाप परत घेऊ शकत नाही, पण मी त्या शापाचा ठराविक कालावधी निश्चित करू शकतो. माझ्यावर भक्ती करायला सात जन्म का माझ्याशी शत्रुत्व करायला तीन जन्म, तुम्ही काय निवडाल? जय हात जोडून म्हणाला, पृथ्वीवर सात जन्म काढायला कितीतरी काळ लागेल. एवढा दीर्घकाळ तुमच्या विना राहणं शक्य आहे अशक्य आहे. त्यापेक्षा फक्त तीन वेळा जन्म घेतलेले बरे. तेव्हा तुमचं शत्रुत्व पत्करायचीही तयारी आहे. पण सगळे जग तुमचा धिक्कार करेल, सदैव तुमचा तिरस्कार केला जाईल. आम्हाला तुमच्याजवळ लवकर परतता येणार असेल तर हे सर्व सहन करायची तयारी आहे, विजय म्हणाला. पण हे देवा, आमच्यावर कृपा करून शत्रू म्हणून तुझ्यासमोर उभे राहू तेव्हा तू स्वतः आम्हाला ठार कर. तीनही जन्माचा शेवट तुझ्या हाताने होऊन आम्ही पुन्हा परत वैकुंठात येऊ. तथास्तु, विष्णूने मान डोलावली. ते गेल्यानंतर विष्णूंनी त्यांच्या भविष्यात डोकावून पाहिलं. पृथ्वीवरील तीन जन्मी त्यांचे शत्रू कोण असणार होते? दोन्ही भावांची नावं सत्ययुगात हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यपू, त्रेतायुगात रावण आणि कुंभकर्ण, द्वापारयुगात शिशुपाल आणि दंतवक्र अशी असणार होती. विष्णूच्या हातून मरण्यासाठी ते पुनर्जन्म घेणार होते. विष्णूंनी डोळे मिटून घेतले. तीन वेळा जन्म आणि तीन वेळा मृत्यू. कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.